महाराष्ट्रात पुन्हा एकदा भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं ट्रिपल इंजिन सरकार पुन्हा एकदा सत्तेवर आलंय. मंत्रिमंडळाची स्थापना देखील झाली आहे. आता या सरकारपुढे विशेषतः मुख्यमंत्री devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ajit pawar आणि eknath shinde यांना येत्या वर्षात राज्यापुढील उभ्या असलेल्या अनेक आव्हानांना तोंड द्यावं लागणार आहे. आणि ही आव्हानं साधीसुधी नसून सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडीत आहेत. ती आव्हानं कोणकोणती असतील, असे कोणकोणते प्रश्न आहेत ज्यांच्यासाठी प्रभावी अंमलबजावणीची गरज आहे, जाणून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. सर्वात आधी नजर टाकूयात devendra fadnavis यांच्या गृह विभागासमोरील आव्हानांबद्दल. वाढती गुन्हेगारी, त्यांच्यावर असलेला राजकीय वरदहस्त, सायबर गुन्हेगारी तसेच वेगाने वाढणाऱ्या महिला व बाल सुरक्षेसंदर्भातील गुन्हे अशा प्रमुख प्रश्नांचं आव्हान devendra fadnavis आणि त्यांच्या गृह विभागासमोर असेल. गृह मंत्रालयाने जारी केलेल्या एका प्रेस रिलीज अनुसार राज्यात दररोज सरासरी एकशे एकवीस महिलांवरील गुन्ह्यांची तर पंचावन्न लहान मुलांवरील गुन्ह्यांची नोंद होतीये. दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये महिलांवरील अत्याचारांचे एक लाख बत्तीस हजार दोनशे अडतीस गुन्हे तर लहान मुलांवरील एकोणसाठ हजार सातशे शहाण्णव गुन्हे नोंदवले गेलेत. या गुन्ह्यांवरती प्रभावी उपाययोजना करणं हे फडणवीस यांच्या समोरील प्रमुख आव्हान असेल. आता बोलूयात राजकीय वरदहस्त असलेल्या गुन्ह्यांबद्दल. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राजकीय गुन्हेगारीबद्दल राज्यात मोठ्या प्रमाणावर चर्चा होऊ लागली. आपले राजकीय हितसंबंध जपण्यासाठी गुन्हेगारांना व त्यांच्या गुन्हेगारी स्वरूपाच्या कृत्यांना संरक्षण देणं, आपल्या पाठीशी घालणं, प्रशासनात हस्तक्षेप करून गुन्हेगारांवर बलप्रयोग न होऊ देणं, तसेच आपल्या राजकीय प्रभावाखाली बेकायदा उद्योगांना मोकळं रान देणं इत्यादी प्रकार राजकीय गुन्हेगारीमध्ये येतात. बीडच्या निमित्ताने या गोष्टीवर उघड चर्चा होऊ लागली. अशा राजकीय गुन्हेगारीला तसेच बेकायदा उद्योगांना प्रोत्साहन देणाऱ्या पुढाऱ्यांना चाप लावणं हे devendra fadnavis आणि त्यांच्या नेतृत्वाखालील गृह मंत्रालयासमोरील आणखी एक आव्हान असेल. त्यासोबतच राज्यात अंमली पदार्थांच्या रॅकेटचा झालेला सुळसुळाट, त्याला प्रतिबंध घालण्यात फडणवीस यशस्वी होतील का हे देखील पाहावं लागेल. कारण ललित पाटील प्रकरणामुळे ड्रग्ज रॅकेट्स आणि सरकारी यंत्रणा यांच्यामधील असलेलं साटलोटं उजेडात आलं होतं. अशा प्रकारे हे सर्व तस्कर प्रशासन आणि सरकारी यंत्रणांनाच हाताशी धरून कशा प्रकारे मोकाटपणे आपलं रॅकेट चालवतात याचा पर्दाफाश ललित पाटील प्रकरणामुळे झाला होता. त्यामुळे येत्या काळात राज्यभर फोफावलेल्या अंमली पदार्थांच्या या रॅकेटवर कारवाई करण्याची जबाबदारी devendra fadnavis यांच्या गृह विभागासमोर असणार आहे. फडणवीसांच्या गृह खात्यासमोर असणारा आणखी एक प्रश्न म्हणजे सायबर गुन्हेगारीचा. एकट्या महाराष्ट्रामध्येच गेल्या वर्षभरात एक लाख पंचवीस हजार एकशे पंचावन्न सायबर तक्रारींची नोंद झालेली आहे, ज्यात आर्थिक फसवणुकीपासून ब्लॅकमेलिंग पर्यंतचे अनेक प्रकारचे गुन्हे नोंदवले गेले.
या मोठ्या प्रमाणावर वाढणाऱ्या सायबर गुन्ह्यांना आळा घालणं हे फडणवीस यांच्या गृह मंत्रालयापुढील प्रमुख आव्हान असेल. अपुऱ्या न्यायालयांच्या संख्येमुळे मोठ्या प्रमाणावर प्रलंबित असलेल्या केसेसचा निपटारा करणं हे देखील गृह विभागापुढे नेहमीच एक आव्हान राहिलेलं आहे. राज्यात आतापर्यंत प्रलंबित खटल्यांची संख्या ही पन्नास लाख ब्याऐंशी हजार तीनशे नव्वद पर्यंत गेलेली असून त्या निकालात काढण्याचं चॅलेंज हे गृह विभागापुढे असणार आहे. या सगळ्यासोबतच पोलिसांच्या कामाच्या वेळा निश्चित करणं, गुन्हेगारी संदर्भातील तक्रारींचा त्वरेने निपटारा करणं, पोलीस भरतीची प्रक्रिया राबवणं यासाठी मुख्यमंत्री असलेले devendra fadnavis हे गृहमंत्री म्हणून नेमकी काय पावलं उचलतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. तर दुसऱ्या बाजूला ajit pawar यांच्या अर्थ आणि नियोजन खात्यापुढील आव्हानही काही कमी नाहीयेत. राज्याच्या तिजोरीची चावी हातात असलेले ajit pawar यांना राज्याची डबघाईला आलेली तिजोरी, राज्यातील कर्जाचा डोंगर, विविध योजनांचे हप्ते, महामंडळांसाठीचा निधी, जीएसटीचे संकलन यासारख्या अनेक समस्यांना तोंड द्यावं लागणार आहे. आता राज्याची वित्तीय तूट म्हणजे फिस्कल डेफिसिट याचा अर्थ काय हे आपण समजून घेऊ. उदाहरणार्थ समजा एखाद्या राज्याच्या तिजोरीमध्ये सत्तर हजार कोटी आहेत आणि त्या राज्याला खर्च करण्यासाठी एक लाख कोटींचा निधी लागणार असेल तर त्यासाठी लागणाऱ्या निधीमध्ये तीस हजार कोटींची कमतरता पडतीये. याच कमी पडणाऱ्या निधीला तीस हजार कोटींची वित्तीय तूट असं म्हणलं जाईल. ही तूट भरून काढण्यासाठी सरकारला अनेकदा रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घ्यावं लागतं आणि महाराष्ट्रावर असलेल्या कर्जाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ही कर्जाची रक्कम सात लाख अकरा हजार कोटींच्या घरात पोहोचलेली आहे. राज्याची वित्तीय तूट येत्या वर्षात दोन लाख कोटींपर्यंत जाऊ शकते असं देखील बोललं जात आहे. ती भरून काढण्यासाठी वेळोवेळी घेण्यात आलेल्या कर्जाचा बोजा हा राज्याच्या तिजोरीवर आहे. तो हलका करण्यासाठी राज्याच्या उत्पन्नासाठी जीएसटी संकलनाचे स्रोत वाढवणं हे अजित पवारांपुढील प्रमुख आव्हान असणार आहे. विविध महसूल, टॅक्सेस, गुंतवणुका यांच्या माध्यमातून राज्याला जीएसटी प्राप्त होत असतो. तो आणखी वाढावा यासाठी गुंतवणुकीचा प्रवाह देखील वाढवावा लागेल. हे सगळं ajit pawar कसं जमवून आणतात हे देखील पाहावं लागेल. यासोबतच गेल्या काही काळात महायुती सरकारने अनेक समाजांसाठी महामंडळांची मोठ्या प्रमाणावर स्थापना केलेली आहे. या सर्व महामंडळांना देण्यासाठीचा जो निधी आहे तो कसा उपलब्ध होईल याचं नियोजन ajit pawar आणि अर्थ मंत्रालयाला करावं लागेल. इतकंच नाही तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, अशा योजनांच्या लाभार्थींना त्यांच्या योजनांचे हप्ते वेळेवर मिळवून देणं आणि या सगळ्यासोबतच वाढती महागाई व इंधन दरवाढीवरील पर्याय शोधणं, सरकारी कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा प्रश्न मार्गी लावणं, या सर्व प्रश्नांवर देखील ajit pawar आणि त्यांच्या अर्थ व नियोजन खात्याला ठोस उपाययोजना करण्याचं आव्हान हे येत्या वर्षात पेलावं लागणार आहे. आता बोलूयात माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री असलेले eknath shinde यांच्याकडील खात्यांबद्दल. नगर विकास, सार्वजनिक बांधकाम, पायाभूत सुविधा आणि गृहनिर्माण खात्यांपुढील प्रश्न देखील काही कमी नाहीयेत.
राज्यातील सत्तांतरानंतर राज्यामध्ये ठिकठिकाणी विकास कामे आणि पायाभूत सुविधांच्या कामांची धडाक्यात सुरुवात करण्यात आली. त्या कामांमध्ये सातत्य राखत ती पूर्ण करण्याचं आव्हान हे एकनाथ शिंदे यांच्या पुढे असणार आहे. मुंबईसह आसपासच्या परिसरातील रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पांना गती देण्याचं शिवधनुष्य देखील त्यांना उचलावं लागणार आहे. यातील प्रमुख प्रकल्प म्हणजे धारावी पुनर्विकास प्रकल्प. जगातील सर्वात मोठा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट म्हणून देखील याच्याकडे पाहिलं जातं, ज्याचा थेट प्रभाव धारावीत राहणाऱ्या दहा लाख लोकांच्या जीवनावर पडणार आहे. त्यासह मुंबईतील बीडीडी चाळ, कामाठीपुरा, वांद्रे येथील शासकीय वसाहत आणि दगडी चाळ पुनर्विकास यासारखे पुनर्विकास प्रकल्प ज्यांना गती द्यावी लागणार आहे. सोबतच पुनर्विकास प्रकल्पांना महारेरा म्हणजेच महाराष्ट्र रिअल इस्टेट नियामक प्राधिकरणाच्या अखत्यारीत आणण्याचं काम त्यांना करावं लागणार आहे, ज्यामुळे पुनर्विकास झाल्यानंतर सदनिकांचा ताबा मिळाल्यानंतर पाच वर्षांच्या आत उद्भवलेल्या कोणत्याही समस्या या विकसकाद्वारे तीस दिवसांच्या आत सोडवल्या जातील, अन्यथा त्यांना दंडाला सामोरे जावे लागेल. महारेरा हे बांधकाम गुणवत्ता आणि सुविधांच्या तरतुदींशी निगडीत असलेल्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करते. घरांच्या वाढत्या किमती लक्षात घेता म्हाडा म्हणजेच महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून जास्तीत जास्त परवडणारी घरे सर्वसामान्यांना उपलब्ध करून देण्याचं आव्हान देखील त्यांच्या समोर असणार आहे. पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि नाशिक या शहरांमध्ये स्थानिक मंडळांच्या माध्यमातून घरांची निर्मिती करावी लागणार आहे. सर्वसामान्यांना परवडतील अशा घरांच्या किमती सामान्य माणसाच्या आवाक्यात याव्यात यासाठीचे निर्णय देखील घ्यावे लागणार आहेत. त्यासोबतच प्रधानमंत्री आवास योजनेची योग्य प्रकारे अंमलबजावणी होईल याकडे पाहावं लागणार आहे. इतकंच नव्हे तर अशा योजनेतील घरे ही लाल फितीच्या म्हणजेच उद्घाटनाच्या कारभारात न अडकता लवकरात लवकर लोकांना सुपूर्द केली जातील याचीही काळजी त्यांना घ्यावी लागेल. एकूणच काय तर या नवीन वर्षात devendra fadnavis, ajit pawar आणि eknath shinde यांच्या ट्रिपल इंजिन सरकारला चहूबाजूंनी वेढलेल्या आव्हानांना तोंड द्यावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकार त्यांचा सामना करून काही प्रभावी उपाययोजना करू शकेल का? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला आवर्जून कळवा आणि अशाच राजकीय कॉन्टेंटसाठी लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका द पॉलिटिक्सला. धन्यवाद.